189 कर्जत विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आणि रणसंग्रामाला सुरुवात झाली. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदानाला सुरुवात झाली आहे. आपण भारत देशाचे नागरिक आहोत. आपल्या लोकशाही राज्य पद्धतीने प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिला आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आज योग्य उमेदवारास मतदान करा. आपले संविधान आणि लोकशाही बळकट करा. निवडणूक म्हणजे जनतेचे सुप्रीम कोर्ट आहे. आता सगळे पक्ष, सगळे उमेदवार जनतेच्या कोर्टात उभे आहेत. तुमच्या मतदानाच्या रूपाने त्यांना योग्य न्याय द्यावा. तसेच आज योग्य उमेदवारास मतदान करा, असे आवाहन मतदार आपले करत आहेत.
आपण भारत देशाचे नागरिक आहोत. आपली लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने मतदानाचा हक्क बजावा. मी बजावला आहे, तुम्ही सुद्धा बजावा.
माझा अधिकार. मतदान हा फक्त अधिकार नाही, तर ते माझं कर्तव्य आहे.
नमस्कार. लोकशाहीच्या अधिकाराने करूया आज मतदान. योग्य सरकार निवडून वाढवूया राज्याची शान.